राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर इथं संत बाळूमामांच्या मूर्तीची मिरवणूक काढून मोठ्या भक्तिभावात मंदिराचा वास्तुशांती सोहळा झाला. या सोहळ्याला कपिलेश्वर पंचक्रोशीतील सुमारे दहा हजार भाविकांनी गर्दी केली. तुरंबेमधील गणेश मंदिरातून निघालेल्या मिरवणुकीत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, एकवीरा आईच्या नावानं चांग भलं अशा घोषणा निनादल्या. या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. लोकवर्गणी आणि शासकीय निधीतून कपिलेश्वर ग्रामस्थांनी दोन कोटी रुपयांचं सुंदर असं बाळूमामांचं मंदिर उभारलंय. या मंदिराचा वास्तुशांती सोहळा आणि बाळूमामांच्या मूर्तीची मिरवणूक उत्साहात पार पडली. भंडाऱ्याच्या उधळणीत आणि बाळूमामांच्या नावानं चांगभलं अशा जयघोषात मिरवणूक पार पडली. महिलांचा फुगडीचा फेर आणि टाळ मृदुंगाच्या गजरात वारकऱ्यांचा दिंडी सोहळा, शालेय मुलींचं लेझिम पथक यामुळं या मिरवणुकीतील वातावरण मंगलमय आणि चैतन्यदायी बनलं होतं. तुरंबे गावातील सिद्धिविनायक मंदिरापासून सुरू झालेली मिरवणूक कपिलेश्वर गावातून चालत संत बाळूमामा मंदिरापर्यंत आली. त्यामध्ये कपिलेश्वर पंचक्रोशीतील सुमारे दहा हजार भाविक सहभागी झाले होते. दरम्यान तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम झाले. सुमारे दोन कोटी रुपये खर्च करून संत बाळूमामांचं देखणं आणि भव्य मंदिर उभारण्यात आलंय. स्वर्गीय सदू अण्णा भोसले, नामदेव भोसले आणि अशोक भोसले यांनी मंदिरासाठी स्वतःची जागा दान केली आहे. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंदिरासाठी वीस लाख रुपये आणि खासदार वंदना चव्हाण यांनी पंचवीस लाख रुपयांचा निधी दिलाय. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी बाळूमामा भक्त मंडळाचे उपाध्यक्ष एन डी पाटील, युवराज पाटील, सुरेश पाटील, पांडुरंग पाटील, रवींद्र मुसळे, शिवाजी भोसले, महादेव भोसले, विनायक भोई, संभाजी भोसले यांनी परिश्रम घेतले. रविवारी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार असून भाविकांनी त्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन कपिलेश्वर ग्रामस्थांनी केलंय.